नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी तालुक्यातील व वाशी शहरातील सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या आजच्या धाराशिव येथील शांतता रॅलीत वाशी तालुक्यातील बौद्ध समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज सर्वांनी मिळून पाठिंबा दिला. वाशी तालुक्याचे खंबीर नेतृत्व प्रशांत बाबा चेडे, सुरेश बाप्पा कवडे, भांडवले सर, सतीश आबा शेरकर, बौद्ध समाजाचे नेते बाळासाहेब सुकाळे, नवाब काजी, गुल्लूबाई, राजूभैया कवडे, परवीन पालके, सूरज सुकाळे, तमाम गावकरी उपस्थित होते. एक मराठा लाख मराठा घोषणाच्या गजरात बाईक रॅली धाराशिव येथे निघाली आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी धाराशिव प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज वाशी गावचे बुलंद आवाज प्रशांत बाबा चेडे, सकल मराठा समाज आज धाराशिव येथे जोरदार निघण्याच्या तयारीत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, आता तुम्ही चालले नेमकं म्हणजे कशा प्रकारे?
आता आम्ही वाशी तालुका आणि वाशी शहराच्या वतीने आज जी क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटलांच्या शांतता रॅली आहे, त्यासाठी आम्ही इथून वाशी शहरातून निघत आहोत. निघत असताना वाशी शहरातून आणि वाशी तालुक्यातून जवळपास 1000 ते 2000 मोटरसायकलची रॅली आणि त्यासोबत महिला, वयोवृद्ध लोक, तरुण कार्यकर्ते आणि मराठा सेवक हे सर्वजण या रॅलीसाठी आम्ही जात आहोत. जवळपास वाशी तालुक्यातून.
ही रॅली सो खर्चाची आहे का कुणी पैसे दिलेले?
ह्या रॅलीमध्ये एक रुपया सुद्धा कुणाची मागणी, देणगी वगैरे नाही. सो खर्चानी मराठा समाज रस्त्यावरती उतरला आहे आणि सो खर्चानी सर्व तयारी आम्ही केलेली आहे. कुठलाही एक रुपयाचा सुद्धा निधी किंवा वर्गणी गोळा केलेली नाही. सो खर्चानी मराठा समाज रस्त्यावरती उतरलाय आणि ते कायम तसंच राहणार आहे.
कपटी दुष्ट दुर्जनांची मग लावून विल्हेवाट, लाखात शोभून उठे तो असा तुका मी थाट. उठ मराठी माणसा, आता झोपेतून जागा हो. अरे उठ मराठी माणसा, आता झोपेतून जागा हो. वीर रांगड्या सैनिकांचा विसर पडला का हो? मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा.
भाऱ्याला सोन्याचा कळस चढविला.